आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी आज तुम्हाला पाण्याविषयी सांगणार आहे. म्हणजे पाणी ही निसर्गाची देण आहे आणि पाणी हे जपून वापरणं आपल्याला गरजेचं आहे. आता दोन हजार चोवीस आणि ह्या दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे यावर्षी काही प्रमाणातच पाऊस पाणी पडला आणि सालमान अतिशय बेकार आलेले आहे. यामुळे पाणी टंचाईची झळ मी पाहतोय. अनेक गावामध्ये जातोय तर टँकर, ड्राम किंवा शेतीतून बैलगाडीच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून पाणी ओढून आणण्यात येत आहे. महिला वर्ग सकाळी सहा ते दहाच्या दरम्यान पाणी भरण्यासाठी सज्ज होतात, इतर कामं सोडून. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील दरेगाव ह्या ठिकाणी गावातील लोकांनी एकत्र येऊन आणि काही सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पाठपुराठा करून या ठिकाणी जवळजवळ एक किलोमीटरचा नाला खोलीकरण केलेला आहे. हिची रुंदी आहे कमीत कमी पंचवीस ते तीस फूट दिसती का? आणि रुंदीच नव्हे तर खोली कमीत कमी तीन फुटाची ह्या ठिकाणी. आणि हे नाला जवळजवळ पुढे ते गणे म्हणजे गणपतीचं मंदिर दिसतंय वरती, गण्या डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि त्या पलीकडे हा नाला पुढे एक किलोमीटर खोलीकरण झालेलं आहे. म्हणजे ह्या ह्या गावातील लोकांना पाण्याचं महत्त्व चांगलं समजून येतं आहे. कारण काय आहे, दुष्काळ ज्यावेळेस पडतो, ज्यावेळेस माणसाला पिण्याचं पाणी शेंदून आणि कसरत करून आणावं लागतं आणि जनावरांना पिण्याचं पाणी, जनावरांना चारा, पाणी ह्या गोष्टी ज्यावेळेस लागतात त्यावेळेस जनावरांना एक दोन हंडे पाणी लागतं. त्यावेळेस खूप तणाव माणसाकडे येतो आणि त्रास होतो. कारण काय तर पाणी उपलब्ध नसतं. त्यामुळे सर्व नागरिक असेल, ज्या ठिकाणी महाराष्ट्रातील असेल किंवा देशातील असेल किंवा कोणीही नागरिक असेल, आपल्या आजूबाजूच्या परिसरात ज्या काही शासनाच्या योजना असेल किंवा एखादी सामाजिक संस्था असेल, या संस्थेच्या लोकांना किंवा गावकऱ्यांना एकत्र येऊन असे ओढे असेल, नाले असेल, त्याचं खोलीकरण करा, जेणेकरून. आणि हे जे खोलीकरण करताना त्या तिकडे बांध मारलेला आहे बघा, इथून दोनशे जवळजवळ शंभर फुटावरती बांध दिसतोय का, जेणेकरून पाठीमागून येणारं पाणी हे पूर्ण पाणी ज्यावेळेस पूर्ण तुंब भरेल म्हणजे तीन फुटाची याची लेवल होईल त्यावेळेस पुढे ते पाणी जाईल, असंच तिथे आणि पुढे अजून खोल आहे. तर सांगायचं आहे म्हणजे की पाणी अडवा, पाणी जिरवा. कारण आपण आता पाणी अडवणार नसेल तर आपल्याला पाणी मिळणार नाही. कारण पाणी अडवल्याशिवाय आपल्या जमिनीत पाणी मुरणार नाही, आपल्या विहिरींना, बोरवेलांना पाणी येणार नाही. त्यामुळे आणि जास्तीत जास्त पाणी अडवण्याचा प्रयत्न करा. चला, जय महाराष्ट्र.